माननीय शुभम गुप्ता आयुक्त यांनी महापालिकेच्या कार्यभार स्वीकारला दिवसापासून सामाजिक उपक्रमांना उत्तेजन दिले. आज दिनांक 1 जानेवारी 2025 रोजी आस्था बेघर महिला निवारा केंद्र मिरज यांना माननीय आयुक्त सौ शुभम गुप्ता यांच्या उपस्थितीत व दैनिक जनप्रवास संपादक श्री अमृत चौगुले, सामाजिक कार्यकर्ते बाळासाहेब दानोळे, दिनकर चव्हाण, दिनकर लोकरे या सामाजिक कार्यकर्ते यांनी सामाजिक बांधिलकी जपत नववर्षाच्या शुभेच्छा देत असताना बेघर महिलांना भेट स्वरूपात साड्यांचं वाटप करून आनंद व्यक्त केला. सांगली, मिरज आणि कुपवाड महापालिका नेहमीच चांगले उपक्रम राबवत असते. त्यापैकी मिरज येथील आस्था बेघर महिला निवारा केंद्र असून यामध्ये चांगले काम होत असतं. सर्वांनी या कामाबद्दल समाधान व्यक्त केलं. समाजातील दानशूर लोकांनी पुढे येऊन यासाठी मदत करावी असं मत यावेळी उपस्थितांनी व्यक्त केलं. यावेळी उपायुक्त वैभव साबळे, शहर अभियान व्यवस्थापक ज्योती सरवदे, बेघर निवारा केंद्र संचालिका सुरेखा शेख मॅडम उपस्थित होत्या. पत्रकार राजेंद्र शिंदे, G NEWS MARATHI.